लग्नाचा वाढदिवस होता, तो घरातून निघाला आणि साथीदारांनी त्याचाच गेम केला. पुण्यात मुळशी पॅटर्नसारखा प्रकार भर दिवसा भर रस्त्यावर घडला. त्याने भावाचा बदला घेत हत्या केली आणि आज त्याचाच गेम करत कुणीतरी राग काढला. शरद मोहोळचा गेम कुणी केला, का केला आणि कसा केला पाहूयात. कुख्यात गुंड शरद मोहोळ याच्यावर आज दिवसाढवळ्या गोळ्या झाडण्यात आल्या. शरद मोहोळ आपल्या सुतारदरा परिसरातील घरातून बाहेर पडत असतानाच दबा धरून बसलेल्या मारेकऱ्यांनी अचानक त्याच्यावर हल्ला केला. अगदी जवळून त्याच्या दिशेने गोळ्या झाडल्या. यातील चार गोळ्या लागलेला शरद मोहोळ गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. दरम्यान शरद मोहोळ याच्यावर गोळ्या झाडणाऱ्या एका आरोपीची ओळख पटली आहे. साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असं या आरोपीचं नाव आहे. आरोपींना शोधण्यासाठी आता पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. मुन्ना पोळेकर आणि शरद मोहोळ यांच्या जमिनीवरून वाद होता, त्यातूनच हा प्रकार घडल्याची चर्चा पुण्यात होते. शरद मोहोळ पुण्यातील कुख्यात गुन्हेगार होता. मोहोळवर हत्या, हत्येचा प्रयत्न, खंडणी, अपहरण यासारखे अनेक गुन्हे दाखल आहेत. पिंटू मारणे हत्या प्रकरणी त्याला अटक करण्यात आली होती. या खटल्यात तो जामिनावर बाहेर आला आणि दासवे गावचे सरपंच शंकर धिंडले यांचं त्याने अपहरण केल्याच्या प्रकारात त्याला पुन्हा अटक झाली. येरवडा कारागृहात शरद मोहोळने विवेक भालेराव याच्या साथीने दहशतवादी कृत्यांमध्ये सहभागाचा आरोप असलेल्या सिद्दीकीचा खून केला होता. या प्रकरणात शरद मोहोळला जामीन मिळाला, मात्र बाहेर आल्यानंतर त्याची गुन्हेगारी कृत्य ही सुरूच होती. जुलै दोन हजार बावीसमध्ये त्याला पुणे जिल्ह्यातून सहा महिन्यांसाठी तडीपार करण्यात आलं होतं. त्याची पत्नीही राजकारणात होती. आज त्याच शरद मोहोळचा असा भयानक पद्धतीने अंत झाला. गुन्हेगारी क्षेत्रात वावरत असल्यामुळे हे कृत्य घडल्याचंही बोललं जातंय. अलीकडे तो राजकारणात येणार अशी चर्चा होती, मात्र त्याआधीच अशा प्रकारे त्याचा अंत झाल्याने पुण्यामध्ये या हत्येची चर्चा होते. आता पुणे पोलीस या आरोपींना कधी शोधतं, यामागे आणखीन काही वेगळं कारण आहे का, ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पुण्यात घडलेली ही घटना याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmat चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.